फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारणात एक नाव आता पुन्हा चर्चेत येऊ लागले, ते म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कोल्हापूर शहर प्रमुख Ravikiran Ingawale. चार वेळा महापालिका निवडणुकीत यशस्वी ठरलेले इंगवले यांनी आपल्या कर्तृत्वानं वेगळं स्थान निर्माण केले. यापूर्वीच्या निवडणुकात विरोधकांना दिलेली कडवी झुंज, जनतेशी निर्माण झालेले थेट संपर्क ही त्यांची बलस्थान आहेत. कदाचित यामुळेच इतर पक्षांकडून त्यांना ऑफर दिल्याची देखील चर्चा आहे. पण इंगवले ठाम राहिले, निष्ठेपासून एक इंचही ते मागे न जाता. नुकताच पार पडलेला इंगवले यांचा वाढदिवस देखील या राजकीय कनेक्शनचं जिवंत उदाहरण ठरला. केवळ शिवसेनेचे कार्यकर्तेच नाही, तर महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी देखील या निमित्तानं त्यांची भेट घेत सदिच्छा व्यक्त केल्या. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी तर थेट त्यांच्या घरी जाऊन शुभेच्छा दिल्या. युवराज मालोजीराजे छत्रपती आणि खासदार धनंजय महाडिक यांचे सुपुत्र सुप्रसिद्ध युट्यूबर कृष्णराज महाडिक यांनी देखील उपस्थिती आता चर्चेचा विषय ठरले. जेव्हा राज्यात जिल्ह्यात व्यक्तिद्वेषाचं राजकारण तापलं असताना, एकमेकांना पाण्यात पाहण्याचा खेळ सुरू असताना अशा एका कार्यक्रमात विरोधी गटातील नेते उपस्थिती लावत असतील तर हा जिल्ह्याच्या राजकारणात एक नवा संकेत आहे. आजच्या घडीला उबाठा शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षपदाच्या रेसमध्ये इंगवले आहेत असं म्हटलं जातंय आणि त्यांच्या कोल्हापुरी बाण्यामुळे ते आपलं लक्ष साध्य करतील अशीही चर्चा आता रंगू लागले. राजकारणात पदं मिळतात, पण मन जिंकण्यासाठी निष्ठा असावी लागते. कार्य आणि लोकांशी असलेला थेट संपर्क देखील असावा लागतो. Ravikiran Ingawale यांचं व्यक्तिमत्व हीच गोष्ट अधोरेखित करतं. त्यामुळे निष्ठा, कार्य आणि लोकांशी असलेला थेट संपर्क हा मिलाप इंगवलेंना नव्या उंचीवर घेऊन जाऊ शकतो, हे मात्र ह्या निमित्तानं स्पष्ट झालंय. तुम्हाला काय वाटतंय Ravikiran Ingawale यांचं राजकारण, त्यांची समीकरणं आणि कार्यकर्त्यांची होत असलेली गर्दी काय वाटतंय आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दक्कन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.